नमस्कार, मी सोनल, Sonal Home Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. बाहेर मस्त असा पाऊस पडत आहे आणि पहिला पाऊस म्हटले की कुरकुरीत कांदा भजी आणि गरमागरम चहा प्यायला सर्वांनाच आवडतो. मिस्टरांना आणि मुलींना कांदा भजी आवडतात आणि मला बटाटा भजी आवडतात, म्हणून आज दोन्ही प्रकारची भजी केलेली आहेत. चला तर मग बघूया कसे करायचे ते कांदा भजी आणि बटाटा भजी. चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 4 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, त्याचे वरचे साल काढून घेतलेले आहेत. आता याचे देठ काढून घ्यायचे, म्हणजे कापताना आपल्याला कांदा सुट्टा होऊन जातो, जाडसर राहत नाही. कांदा आपण कापून घेणार आहोत. अशा पद्धतीने कांदा कापून घ्यायचा, स्लाइस करायचे कांद्याचे, जास्त जाडसुद्धा करायचे नाही आणि जास्त पातळसुद्धा करायचे नाहीत. पातळ ठेवले तर ते कांदा लगेच करपतो आणि भजी करपट लागतात, त्यामुळे थोडंसं जाडसरच ठेवायचा. अशा पद्धतीने आपण सर्व कांदा कापून घेतलेला आहे. आता कांद्यामध्ये मी कांदा सुट्टा करून घेणार आहे. पूर्ण कांदा असा मोकळा करून घ्यायचा, त्याच्यामुळे भजी जाड होत नाहीत, छान असे कुरकुरीत होतात. आता आपला कांदा चिरून झालेला आहे. आता इथे मी कांद्यामध्ये कांदा पूर्ण मी मोकळा करून घेतलेला आहे. खूप दिवसानंतर आज व्हिडिओ अपलोड करत आहे. माझं जरा शिफ्टिंगचं काम चालू होतं, त्यामुळे एवढ्या दिवस मी व्हिडिओ अपलोड केला नव्हता. आता आपले रेग्युलर व्हिडिओज अपलोड होतील. अशा पद्धतीने मी कांदा मोकळा करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी 1 चमचा मीठ घालत आहे. मीठ अशासाठी घालायचं कांद्याला पहिल्यांदा की कांद्याला पाणी सुटतं मिठामुळे. आता 1 चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. 1 वाटी मी कोथिंबीर घातलेली आहे आणि 2 हिरव्या मिरच्या चिरून घातलेल्या आहेत. हे सर्व कांद्याला लावून घ्यायचं, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि 5 मिनटं कांदा असाच ठेवायचा झाकून. कांद्याला पाणी सुटतं. कांद्याला जेवढं पाणी सुटलेलं आहे त्या पाण्यात बेसन पीठ बसेल एवढंच घालायचं आहे आपल्याला. आता इथे मी कांदा झाकून ठेवणार आहे. 5च मिनटं कांदा ठेवायचा आहे मेल्ट करण्यासाठी. जास्त वेळ ठेवला तर जास्त पाणी सुटतं आणि जास्त पीठ लागतं. जास्त पीठ घेतलं की मग भजी असे जाडसर होतात, कुरकुरीत होत नाहीत, त्यामुळं 5च मिनटं ठेवायचा. तुम्ही बघू शकता इथे कांद्याला आपलं पाणी सुटलेलं आहे थोडं थोडं.
आता आपण ह्यामध्ये बेसन पीठ घालून घेणार आहोत. इथे 1 कप मी बेसन पीठ घेतलेलं आहे. मी पूर्ण बेसन पीठ घालणार नाही, थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये घालणार आहोत बेसन पीठ. आता हे मी थोडं थोडं करून बेसन पीठ ह्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि मिक्स करून घेऊयात. आता मी ह्याच्यामध्ये 3 चमचे तांदळाची पिठी घालणार आहे. तांदळाच्या पिठीमुळे कांदा भजी कुरकुरीत होतात. ह्यामध्ये मी अजिबात सोडा घातलेला नाही, तरीसुद्धा भजी फुगलेले आहेत आणि छान असे कुरकुरीत झालेले आहेत. राहिलेलं थोडं बेसन पीठ ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे, कारण कांदा अजून ओला होता, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये राहिलेलं थोडं बेसन पीठ घातलेलं आहे. सर्वच बेसन पीठ मी ह्याच्यामध्ये घातलेलं नाही, त्याच्यातून बेसन पीठ राहिलेलं आहे. आता इथे मी 3 चमचे तांदळाची पिठी घेतलेली आहे, ती ह्यामध्ये घालून घेतलेली आहे. इथे 1 चमचा मी जिरेपूड घेतलेली आहे, अर्धा चमचा मी ओवा घेतलेला आहे. तो असा हातावरती क्रश करून ह्याच्यामध्ये घालायचा, त्यामुळे ओव्याला छान असा सुगंध येतो आणि भजी खाताना देखील छान वाटतात. आता यामध्ये मी 1 चमचा धनेपूड घातलेले आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे. आपण पहिल्यांदा जास्त मीठ घातलं होतं, त्यामुळे अंदाजानुसार इथे मीठ घालायचं, जास्त देखील घालायचं नाही, नाहीतर भजी खारट होतात. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता तेल गरम करायला ठेवूयात. जास्त पातळ देखील करायचं नाही, भजी सोडता येतील असं घट्ट पीठ ठेवायचं, त्यामुळे भजी छान असे कुरकुरीत होतात. गाड्यावरती जसे भजी मिळतात त्या पद्धतीनेच आपल्या घरीसुद्धा भजी तयार होतात. इथे भजी सोडता येत आहेत, त्याच्यामुळे मी पाणी वगैरे काहीच घातलेलं नाही याच्यामध्ये. अशा पद्धतीने आता आपण तेल गरम करायला ठेवूयात. इथे तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये हाताने भजी सोडून घ्यायचे, चमच्याने सोडायचे नाहीत, त्याला आकार येत नाही चमच्याने सोडल्याने, त्यामुळे हाताने सोडून घ्यायचे. अशा पद्धतीने खेकडा भजी तयार होतात. ह्याला कोणताही आकार येतो, त्यामुळे ह्याला खेकडा भजी देखील म्हटले जाते. आणि पहिला पाऊस म्हटलं की खेकडा भजीची लगेच आठवण येते.
पूर्ण असे हलवून घ्यायचे, सगळ्या बाजूने भाजले गेले पाहिजेत अशा पद्धतीने. सारखं यांना हलवत राहायचं नाही तर करपतात. आता आपले भजी भाजले गेलेले आहेत. आता हे मी काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये तेल राहिलेलं नाही अजिबात. छान असे कुरकुरीत झालेले आहेत. राहिलेलं पीठ परत मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपले कांदा भजी तयार झालेले आहेत. भजी सारखे हलवत राहायचं नाही तर खालून करपले जातात आणि गॅसचा फ्लो मीडियमच ठेवायचा. आणि भजी टाकायच्या अगोदर तेल जास्त तापवायचं नाही आणि कमीसुद्धा तापवायचं नाही, मीडियमच तापलं पाहिजे. जास्त तापलं तर भजी लगेच करपतात आणि कांदा तसाच राहतो, आतमधलं पीठसुद्धा भाजलं जात नाही. आणि तेल कमी तापलेलं असेल तर भज्यामध्ये तेल तसंच राहतं, त्यामुळे मध्यमच तेल तापलेलं असलं पाहिजे. ही एक महत्त्वाची टीप होती. अशा पद्धतीने आपले कांदा भजी तयार झालेले आहेत. आता इथे मी मिरच्या भाजून घेत आहे. मिरच्या अखंड भाजायच्या नाही, त्यामध्ये कट करून भाजायच्या नाही तर त्याच्यातले बी अंगावरती उडतं आणि आपल्याला भाजलं जातं. अशा पद्धतीने आपले कांदा भजी तयार झालेले आहेत. आता आपण बटाटा भजी करणार आहोत. किती छान असे कुरकुरीत कांदा भजी झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये तेलसुद्धा राहिलेलं नाही आणि मी सोडासुद्धा बिलकुल घातलेला नाही ह्याच्यामध्ये, तरी देखील आपले कुरकुरीत भजी असे झालेले आहेत. खाताना देखील छान लागतात. गाड्यावरती खात आहोत अशी चव लागते. मस्त असे घरच्या घरीसुद्धा असे भजी तयार होतात. आता आपण बटाटा भजी करणार आहोत. इथे मी 2 बटाटा घेतलेले आहेत, त्याचे बारीक स्लाइस करून घेणार आहे. जास्त जाडसुद्धा करायच्या नाहीत आणि पातळसुद्धा करायच्या नाहीत, मीडियमच ठेवायच्या. बटाटा तेलामध्ये छान असा भाजला जातो. अशा पद्धतीने स्लाइस केल्यानंतर बटाटा आपला कापून झालेला आहे आणि कापल्यानंतर बटाटा लगेच पाण्यामध्ये ठेवून द्यायचा, नाहीतर काळा पडतो. इथे मी पाण्यामध्ये ठेवून दिलेले आहेत बटाट्याचे स्लाइस. आता आपण पीठ तयार करून घेऊयात भजी तळण्यासाठी. इथे 1 कप मी बेसन पीठ घेतलेलं आहे. 3 चमचे मी तांदळाची पिठी घेतलेली आहे, ती यामध्ये घालून घेऊयात. 1 वाटी मी कोथिंबीर घेतलेली आहे.
1 चमचा मी धनेपूड घेतलेली आहे, 1 चमचा मी जिरेपूड घेतलेली आहे, ती यामध्ये घालून घेतलेली आहे. आता अर्धा चमचा मी ओवा घेतलेला आहे, ओवा क्रश करून टाकायचा. इथे मी अजिबात सोडा वापरलेला नाही, तरी देखील तुम्ही पाहाल की भजी किती टम्म फुगतात ते सोडा न वापरता. तर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि मीठ चवीनुसार घातलेलं आहे. आता पाणी घालूयात यामध्ये. 1 कप मी पाणी घेतलेलं आहे. आपल्याला लागेल तसं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. आपलं मिश्रण जास्त पातळ देखील करायचं नाही आणि घट्ट देखील ठेवायचं नाही. भजी सोडता येईल असं पीठ आपल्याला पातळ करायचं आहे. अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घेऊयात. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. तेल गरम होतंय तोपर्यंत चहा करूयात. इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे चहा करण्यासाठी आणि 1 कप दूध घातलेलं आहे. त्यामध्ये 2-3 चमचे मी साखर घातलेली आहे आणि 2 चमचे मी चहा पावडर घातलेली आहे. आता आपला चहा उकळतोय तोपर्यंत आपण भजी तयार करून घेऊयात. इथे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी भजी सोडणार आहे. अशा पद्धतीने बटाट्याचे स्लाइस आपण पिठामध्ये बुडवायचे आणि ते हाताने सोडायचे, चमच्याने सोडायचे नाहीत. त्याला पीठ लागलं जात नाही बटाट्याला. हाताने सोडल्यानंतर त्याला पीठसुद्धा लागलं जातं आणि भजीसुद्धा छान होतात. तुम्ही पाहू शकता इथे भजी किती छान फुगत आहेत सोडा न वापरता. मस्त असे भजी तयार होतात. चहामध्ये मी अद्रक टाकलेला आहे खिसून आणि 2 वेलची पूड टाकलेले आहेत. बटाटा भजी आपले भाजलेले आहेत, काढून घेत आहे मी. छान असे क्रिस्पी झालेले आहेत. तांदळाची पिठी घातल्यामुळे मस्त असे क्रिस्पी लागतात. गाड्यावरती मिळतात तशा पद्धतीने भजी आपले तयार झालेले आहेत घरच्या घरी. छान असे कलरसुद्धा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त असे बटाटा भजी तयार झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये तेलसुद्धा राहिलेलं नाही. किती छान असे क्रिस्पी आणि टेस्टीसुद्धा लागतात. अशा पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला देखील आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चहा आपला तयार झालेला आहे. मस्त असे कांदा भजी आणि बटाटा भजी सोबत चहासुद्धा आपण पिऊन बघूयात किती छान लागतोय ते.